आपण पाहत आहात Satyadarshan News.
सुशीलकुमार शिंदेंना भाजपकडून ऑफर, बावनकुळे यांनी काय म्हणाले पहा. शुक्रवार 19 जानेवारी रोजी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सोलापूर दौऱ्यावर येत आहेत. त्यांच्या स्वागताची जय्यत तयारी करण्यात आली आहे. याच पार्श्वभूमीवर काँग्रेसचे माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी बुधवारी सकाळी माध्यमांशी बोलताना भारतीय जनता पार्टीकडून मला आणि आमदार प्रणिती शिंदे यांना ऑफर आली होती असे सांगितले. त्याची सध्या राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली आहे. याच दरम्यान भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे सोलापुरात आहेत. शिंदे यांच्या ऑफरबाबत बावनकुळे यांना प्रश्न विचारला असता त्यांनी स्पष्ट सांगितले. पहा ते काय म्हणाले.
कशा पद्धतीने स्वागत होणार आहे, काय गिफ्ट असणार आहे त्यांच्यासाठी? कारण सुशीलकुमार शिंदे यांनी म्हटलंय की भाजपकडून मला आणि प्रणितीला ऑफर आहे. काय नक्की हे गिफ्ट असणार आहे का?
मी आपल्याला अत्यंत जबाबदारीने सांगतो आहे, कुठलीही ऑफर भारतीय जनता पार्टीने सुशीलकुमार शिंदेजी किंवा प्रणितीताई शिंदे
कांबळे जरा हात मागे.
ते आमचे चांगले मित्र आहेत, ते आमचे पारिवारिक त्याचे संबंध आहेत, पण अशी कुठलीही ऑफर आम्ही त्यांना दिली नाही आहे. आणि चुकीच्या बातम्या या वर्तमानपत्रातनं आणि मीडियाच्या माध्यमातून जात आहेत. भारतीय जनता पार्टीने कुठली ऑफर प्रणितीजी किंवा सुशील कुमारजीला दिली नाही.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.